जरगनगर इथल्या लक्ष्मीबाई जरग विद्या मंदिरमध्ये दर्जेदार शिक्षण दिलं जातं. शिवाय या शाळेचे अनेक विद्यार्थी शिष्यवृत्ती परीक्षेत राज्याच्या गुणवत्ता यादीत चमकले आहेत. त्यामुळं या शाळेत प्रवेश मिळवण्यासाठी दरवर्षी पालकांची धडपड असते. गुढीपाडव्यापासून पहिलीच्या प्रवेशाला सुरुवात होणार आहे, पण आज सकाळपासूनच पालकांनी जरगनगरमधील शाळेच्या दारात आपल्या पाल्याच्या प्रवेशासाठी गर्दी केली होती. जगात अजूनही गुणवत्तेला महत्त्व आहे हेच यातून दिसून येतंय.
गेल्या काही वर्षात कोल्हापूर महानगरपालिकेच्या प्राथमिक शाळांचा दर्जा सुधारला आहे. उपनगरातील अनेक शाळांमध्ये विद्यार्थ्यांची संख्या झपाट्यानं वाढतीये. काही शाळांमध्ये मराठीसह सेमी इंग्रजी अभ्यासक्रम सुरू करण्यात आलाय. त्यामुळे महापालिकेच्या शाळांमधील पटसंख्या वाढतीये. जरगनगरमधील विद्यामंदिरमध्ये दोन हजारपेक्षा अधिक विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. या शाळेत गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर इयत्ता पहिलीच्या प्रवेशाची सुरुवात होईल. जरगनगरमधील या शाळेनं आपली शैक्षणिक गुणवत्ता कायम ठेवली आहे. त्यामुळं गुढीपाडव्याच्या आदल्या दिवसापासून म्हणजे आज सकाळी दहा वाजल्यापासून शाळेत गर्दी केली होती. मर्यादित प्रवेश आणि इच्छुकांची संख्या जास्त असल्यानं या शाळेनं प्रवेश प्रक्रियेसाठी शिस्तबद्ध निकष ठेवले आहेत. सर्व शाळांनी जरगनगर शाळेसारखा शैक्षणिक दर्जा राखला तर महापालिकेच्या सर्व शाळा कोणत्याही खाजगी शाळेला सहज टक्कर देतील.